लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
येथील सेंट अन्ना चर्च येथून फिर्यादी अँथोनी ग्रॅबियल साळवे हे दुचाकीनं प्रवास करत होते. यावेळी एका अनोळखी इसमानं रात्री साडेदहा वाजच्या सुमारास त्यांच्याकडे लिफ्ट मागितली. त्यांनी त्यास दुचाकीवर बसवले. त्या इसमानं त्याच्या एका साथीदाराच्या मदतीनं साळवे यांना मारहाण करत तब्बल त्रेपन्न हजाराचा ऐवज लुटून नेल्याची घटना घडलेली आहे. लुटारूनं दुचाकीवरून जाताना त्याच्या साथीदाराला मोबाईलद्वारे माहिती कळवली. साळवे यांना एका निर्जन भागात घेऊन जात दोघांनी मारहाण केली. त्यांच्या डाव्या हातातील एक तोळ्याची सोन्याची अंगठी, एक तोळ्याची चांदीची अंगठी, मोबाईल, मोपेड, दुचाकी, दोन डेबिट कार्ड घेऊन दोघा लुटारूंनी पळ काढलाय. या प्रकरणी साळवे यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.